प्रियकराच्या मित्राने प्रियकराचा काटा काढून त्याच्या अल्पवयीन प्रेयसीवर केला लैंगिक अत्याचार. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कोळपेवाडी शिवारात प्रियकराच्या मित्राने प्रियकराचा काटा काढून पहाटेच्या सुमारास त्याच्या प्रेयसीची लुटली अब्रू. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील आरोपी क्रमांक 1 भुर्जा उर्फ अर्जुन गोपाळ पिंपळे, आरोपी क्रमांक 2 भुर्जाचा मित्र नाव माहिती नाही, तर तिसरा आरोपी चांदनी पिंपळे अशा तिन्ही आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी दुपारी 4:24 गुन्हा रजिस्टर नंबर 94/2024 भादवी कलम 302, 376 I, 342, 201, 504, 506, 34 सह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012 चे कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की 13 जानेवारी 2024 रोजी मयत नागेश चव्हाण वय 23 राहणार जेऊर पाटोदा तालुका कोपरगाव व फिर्यादी यांच्यात प्रेमसंबंध होते. मात्र मयत नागेश चव्हाण हा त्याच्या मोटारसायकलवरून फिर्यादीस घेऊन त्याचा मित्र अर्जुन पिंपळे व आरोपी क्रमांक 3 चांदनी पिंपळे यांच्या घरी कोळपेवाडी येथे घेऊन गेला होता. याबाबत दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी मयत नागेश चव्हाण व आरोपी अर्जुन पिंपळे हे एका खोलीत तर फिर्यादी व आरोपी चांदनी पिंपळे हे एका खोलीत झोपले असताना यातील मयत नागेश चव्हाण हा पहाटेच्या सुमारास फिर्यादीच्या जवळ गेला व तिच्यासोबत बळजबरी करू लागला. त्याचा आवाज ऐकून चांदनी पिंपळे ही देखील फिर्यादीच्या जवळ गेली. तेव्हा मयत नागेश चव्हाण व आरोपी अर्जुन पिंपळे यांच्यात भांडणे सुरू झाली. घरात भांडणे सुरू असल्याने आरोपी चांदनी पिंपळे हिने आरोपी अर्जुन पिंपळेचा मित्र, त्याचे नाव माहिती नाही, त्यास बोलावून घेतले. त्यानंतर अंदाजे पहाटे 5 वाजेच्या दरम्यान यातील आरोपी क्रमांक 2 याने मयत नागेश यास खाली पाडून त्याचे दोन्ही हातपाय दाबून ठेवले. त्यानंतर आरोपी अर्जुन पिंपळे याने मयत नागेश यास जीवे मारण्याच्या हेतूने दोरीने गळा आवळून त्याचा खून केला व आरोपी अर्जुन पिंपळे याने फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक अत्याचार करून कोंडून ठेवले. सदर आरोपी चांदनी पिंपळे हिने प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. यातील तिन्ही आरोपी यांनी संगनमताने मयताचे प्रेत गोणीत भरून साडीने बांधून प्रेत कुठेतरी पाण्यात टाकून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नाहीसा केला. सदर फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून कोपरगाव तालुका पोलिसांनी एका आरोपीस अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केले असता 7 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली असून सदर घटनेबाबत पोलीस निरीक्षक संदीप कोळी म्हणाले की,
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी OP येथे दिनांक 14/1/2024 रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, एकूण आरोपी किती आणि नेमकं कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम 302, 376, 432, 300, 504, 506 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.